तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये आलो होतो. तुम्ही बघू शकता इथे हा आपला 2 एकरचा प्लॉट आहे. यामध्ये आपण ड्रीप पसरून घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी तुरी किंवा सोयाबीनची लागवड करत होतो, पण यंदा आपण या ठिकाणी शेवग्याची लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचं कारण असं की शेतकरी मित्रांनो, ही जमीन उत्तमरित्या पाण्याचा निचरा होणारी आहे. तुम्ही बघू शकता या जमिनीमध्ये कुठलंही पाणी साचून राहत नाही, मुरमाड जमीन आहे. त्यामुळे आणि दुसरं म्हणजे आपल्याला पाणी आपल्याकडं कमी असल्यामुळे मुबलक प्रमाणात पाण्याचा वापर करून आपण कोणतं पीक घेता येईल याचा विचार करून आपण शेवग्याची लागवड करण्याचा निर्णय घेतला. शेतकरी मित्रांनो, आपण हे ड्रीप पसरून घेतला आहे. या दोन झाडामध्ये अंतर हे आपण 10 फूट ठेवणार आहे, तर दोन ओळीमध्ये अंतर हे आपण 12 फूट ठेवलेलं आहे. तसंच शेवग्याचं बी लावण्यापूर्वी आपण या जमिनीमध्ये 2 ते 3 ट्रॅली एकरी शेणखत घातलं आहे. त्यानंतर उत्तमरित्या नांगरणी करून रोट्या मारलेला आहे आणि जमीन भुसभुशीत करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ड्रीप पसरली आणि तुम्ही बघू शकता हे 10 फूट दोन ओळीमधलं अंतर ठेवून आपण बी टोपून दिलेलं आहे शेवग्याचं आणि दोन ओळीमधलं अंतर हे 12 फूट ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं की आपल्याला मध्ये आंतरपीकही घेता येईल, त्यामुळं आपण ते ठेवलेलं आहे. दुसरं म्हणजे शेवगाची जशी जशी वाढ होते तसतशी ते दाट होत जातो, त्यामुळं कोणतीही रोगराई वगैरे पसरू नये आणि आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये हवा ही खेळती राहावी, त्यामुळे आपण हे थोडं जास्त अंतर घेतलेलं आहे. तसेच काही शेतकरी हे दोन ओळीमधलं अंतर हे 10 फूट किंवा 12 फूट ठेवतात, दोन झाडामधलं अंतर हे 6-7 फूट ठेवतात, पण आपण हा 10 फूट अंतर ठेवण्याचं कारण ते आहे. दुसरं म्हणजे आपण यासाठी ODC 3 या व्हरायटीचं बी मागवलं होतं. ती बी मागवल्यानंतर ती बी आपण पाण्यामध्ये 16 तास भिजून ठेवलं. त्याचं कारण असं तर बीचं जे कोट असतं ते थोडं टणक असतं आणि पाण्यामध्ये भिजवल्यानंतर ते थोडं लूज होतं. त्यानंतर आपलं बी हे जर्मिनेशन 100% होऊ शकतं आणि लवकर जर्मिनेशन होतं. त्यामुळे आपण ते एक दिवस बी भिजवून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी आपण आपल्या शेतामध्ये हे तुम्ही ड्रीप पाहू शकता. या ड्रीपच्या या ठिकाणी एक बी आणि या ठिकाणी एक बी, म्हणजे मध्ये तरी अर्धा फूट 1 फूट अंतर ठेवून आपण ते बी लावलेलं आहे. आणि लावल्यानंतर आपण त्याला आता पाणी चालू करून दिलेलं आहे.
दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेवगा या पिकासाठी पाण्याची जास्त आवश्यकता भासत नाही. जेव्हा शेवग्याची शेंग ही भरायला लागते त्यावेळेस पाणी त्याला जास्त लागतं. सध्या तर पाण्याची काही जास्त गरज नाही, पण आपल्याकडे पाऊस हा वेळेवर आलेला नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा आला पण आता नंतर काही जास्त येत नाही, त्यामुळं आपल्याला सध्या तरी शेवग्याला पाणी आपण चालू करून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता या शेवग्याला लावून आपल्याला 2 दिवस झालेले आहे. तशी या प्लॉटमध्ये खाली ओला आहे शेतकरी मित्रांनो, पण तरी आपल्याला पाणी हे वर थोडं सुकल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे द्यायची गरज आहे. तुम्ही बघू शकता.